अ, नमस्कार, मी विष्णू बुरे. तर सर्वप्रथम सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण अ, नवी मुंबई पावणेगाव शाळा क्रमांक तेहतीसमध्ये आहोत. तर आपल्यासोबत अ, माजी नगरसेवक मधुकर मुकादम साहेब आहेत. सर, काय सांगाल, आजचा जो भव्य दिवस जो कार्यक्रम अ, शिक्षकांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला, काय सांगाल?
कार्यक्रम खूपच सुंदर होता. सर्वप्रथम मी नवी मुंबईतील सर्व नागरिकांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि या शाळेने जो भव्य दिव्य कार्यक्रम दाखवला, या प्रायव्हेट शाळा पण एवढा सुंदर कार्यक्रम करू शकत नाही, एवढा सुंदर कार्यक्रम झाला आणि मला या माझ्या गावातील सगळ्या विद्यार्थ्यांचा अभिमान आहे. म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मी नेहमीच काय ना काय करत असतो. बक्षिसं देणं, ट्रॉफी देणं, कुठल्या रूपानं त्यांना प्रोत्साहित करत असतो.
आता शिक्षकांचा सत्कार खूप कमी बघायला मिळतो. तुम्ही या शिक्षकांसोबत पा व- विद्यार्थ्यांचा पण सत्कार केला, तर काय सांगाल, काय प नियोजन केलं होतं?
शिक्षकच विद्यार्थी घडवत असतात आणि शिक्षकांमुळंच हा कार्यक्रम सुंदर होतो. पहिले सुरुवातीला पालिकेचं शिक्षण लोकं पालिकेत विद्यार्थ्यांना टाकायला नाना करायचे, पण आता लोकांना पालिकेची शाळा प्रायव्हेट शाळेच्या तोडीची वाटते. त्यामुळं शिक्षक चांगले असले की सर्व काही चांगलं होतं आणि इथले शिक्षक खूपच चांगले आहेत आणि विद्यार्थ्यांना चांगलं वळण लावत आहेत, चांगलं शैक्षणिक कार्य स-, स्पोर्ट्समध्ये चांगलं सगळं घडवून आणतायत. त्याबद्दल सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो.
सर, आता तुम्ही भाषणात जसा उल्लेख केला, आता जो स्प मीटर येतं आहे, स्मार्ट मीटर, ते सामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री बसवण्यासारखं आहे आणि सर्वसामान्य जनता यातनी भरडली जाते. आता तुम्ही जसा उल्लेख केला की स्पीड मीटर आले बसवायला आले तर त्यांना बसवू देऊ नका, तर आता सामान्य माणूस त्या लोकांना कसा लढणार? कारण वेगवेगळ्या केसेसमध्ये त्यांना फसवलं गेलं तर आपल्याकडून त्यांना काय मदत होईल?
सरळ विरोध करायचा आणि त्यांना जर काय ऑब्जेक्शन असेल तर माझ्या ऑफिसमध्ये यायचं, मी त्यांना स-, स-, सहकार्य करणार आणि जर नाहीच ऐकलं सरकारनं तर मोठं आंदोलन करून मोर्चा काढू आम्ही पावणेगाव.
आता तुम्ही माजी नगरसेवक पदावर नसले तरी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला नगरसेवक ह्याच नजरेनं बघतात. तर गावात तुम्ही जसा उल्लेख केला, गटर झालं आहे, खूप समस्या आहेत, त्यासाठी आपल्याकडून काय उपाययोजना होतील?
सध्या कोणीच नगरसेवक नसल्यामुळे गावाकडं सध्या सर्वांचं दुर्लक्ष झालं आहे. गावामध्ये सेवरेज लाईन वाहत असतात, त्यामुळं गटर भरले जातात आणि लोकांना आजार पण वाढले. आता प्रत्येक डॉक्टरच्या इथं बघाल तर लाईन लागलेले आहेत. आणि दुसरी मोठी समस्या आमच्या गावातली आहे प्रदूषण. एक आता आर पी जीचं प्रदूषण, अ, वायुगळती नाही झाली नशीब, नाहीतर पावणेगावचा भोपाल झाला असता नवी मुंबईचा. तर अशा भरपूर समस्या आहेत की कंपनीचे धूर येतात, ल-, लोकांना श्वास घ्यायला त्रास होतो आणि भरपूरच समस्या आहेत की ते आता नगरसेवक झाल्यानंतर आम्ही सोडवायचा प्रयत्न करू आणि कंपनीच्या समोर जे प्रदूषण करतात त्यांच्यासमोर आम्ही आंदोलन करणार.
सर, आता दोन महिने झाले आम्ही पाठपुरावा करतो. आपलं जो नवीन गार्डन आहे तिथे एक चंबर अ, तुटलेल्या अवस्थेत आहे, तिथून सतत अ, घाण पाण्याचा प्रवाह वाहत असतो आणि कुठलाही अधिकारी तिथं लक्ष देत नाही. वारंवार त्यांना जाऊन बघावं लागतं, सर आम्ही लेटर दिलं आहे, त्यावरती लक्ष द्या. कोण थोतर मातूर येतं आहे, साफसफाई करून जातं, पण नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे. आपण जर गेलं तरी बघू शकतो तिथं मोठ्या प्रमाणात घाण आहे. त्या अधिकाऱ्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
अधिकाऱ्यांना मेसेज देईल की नागरिकांचं कामं सर्वप्रथम झाली पाहिजे. तुम्हाला अधिकारी बनवल्यात ते आम्ही, तुम्ही जनतेचे नोकर आहात. जनतेने जी सांगितली कामं ती तुम्हाला करायला पाहिजे. आम्ही नगरसेवकांनी सांगितली तुम्ही लगेच करताय, पण एखाद्या जनतेने जरी तुम्हाला पत्र दिलं तर किंवा पत्रकारांनी पत्र दिलं तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हेच माझा संदेश असतो.
धन्यवाद सर. भाऊ, काय सांगाल आता सर्व शिक्षकांचा मान सन्मान केला, काय सांगाल?
अ, शिक्षकांचा मानसन्मान केला ही फार चांगलीच गोष्ट आहे, कारण आमचे शिक्षक हे पडद्यामागचे कलाकार असतात नेहमी.
सोडा.
तर ते मुलांना पडद्याच्या पुढे उभं करतात आणि मेहनत करतात, पण पडद्यामागे असल्यामुळे त्यांची मेहनत दिसत नाही. तर पण आज ते पडद्याच्या समोर आले, त्यांचा सन्मान झाला, तर नक्कीच ही मलासुद्धा आनंददायी गोष्ट आहे आणि ही आम्हाला शिक्षकांनासुद्धा एक प्रेरणा देणारी गोष्ट आहे की आज आम्ही पन्नास टक्के केलं तर त्याच प्रेरणेतून आम्ही शंभर टक्के आमचं काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, अशी मी सगळ्यांच्या वतीने ग्वाही देते.